हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद शेरे शेंद्रून किन्हवली सो कोचरे रस्ता मंजूर, लवकरच रस्त्याचे काम होणार सुरू. वासिंद शेरे शेंद्रून किन्हवली सो कोचरे रस्त्याची मागील आठ ते दहा वर्षांपासून दुरवस्था झाली आहे. खड्ड्यांमुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून त्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याकडे शासनाने उशिरा का होईना लक्ष दिले असून हा रस्ता मंजूर झाला आहे. या रस्त्याचे काम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे या खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना दिलासा मिळणार आहे. वाशिंद शेरे शेंद्रून किन्हवली सो कोचरे रस्ता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक शहापूर यांच्या अखत्यारीत येत असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली केला जाणार आहे. या रस्त्याचा कार्यारंभ आदेश बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी निघाला असून या रस्त्याची शहापूर तालुक्यातील लांबी सहा किलोमीटर ते तेरा किलोमीटर आहे. या रस्त्याची एकूण किंमत एक करोड अठ्ठ्याऐंशी लाख सदुसष्ट हजार रुपये आहे. या रस्त्याचे काम बारा महिन्यात पूर्ण करायचे आहे. या रस्त्याचे दोषदायित्व कालावधी तीन वर्ष आहे. हे कंत्राट ठेकेदार मयूर कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स भिवंडी यांना देण्यात आले आहे. या रस्त्याचा कार्यारंभ आदेश बारा जुलै दोन हजार चोवीस ला निघाला असून पावसाळा असल्या कारणाने सदर काम पाऊस कमी झाल्यावर सुरू करून दिलेल्या कालावधीत पूर्ण करून घेतला जाईल, अशी माहिती शहापूर सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक चे उपविभागीय अभियंता बळवंत कांबळे यांनी शहापूर गझालीशी बोलताना दिली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.